होऊन जातो, पण केतनचा जीव थोडा खालीवर होतोय. काय केलं केतनची उदास आहे.
उद्या परवा, उद्या रात्री भेटेल.
आज फक्त एकच गोष्ट कमी आहे की आपला आपला पार्टनर नेहमीचा नाही आहे.
सूर्याक्षदा मंगलम शुभमंगलम सावधान.
तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण चाललो आहे अलिबागला एक लग्न अटेंड करायला. लग्न ॲक्च्युली उद्या आहे, पण मी उद्या एक दिवसात जास्त धावपळ होईल म्हणून आज चाललो आहे. आपली सगळी दुपारची सगळी कामं आवरून, सगळ्यांना कामं लावून आपण निघालो आहे. ॲक्च्युली लग्न आहे दीपाच्या भावाचं, म्हणजे हिच्या मामाच्या मुलाचं. तर म्हटलं त्यानिमित्तानं व्लॉग तर नक्कीच बनेल आणि आपण खास खास करून आपण मोटो व्लॉग आपला आजचा होणार. आता हा एका भागामध्ये होतोय की दोन भागामध्ये बघा कसं काय ते, पण केतनची गाडी घेऊन जायची भाई. केतनची गाडी पनवेलला लास्ट टाइम घेऊन गेलेलो, पण अजून पनवेल तर काय भारी भारी तासाभरावरती, लॉंग रूटवरती नाही गेलं, इव्हन केतन नाही घेऊन गेलाय. तर तिची लॉंग राईड पण होईल गाडीची आणि आपली पण होईल. तर थोडी एक्साइटमेंट आहे त्याच्या गाडीच्या बाबतीत, कारण की थोडी नवीन नवीन गाडी आहे ना, बाईक आहे, स्पोर्ट्स बाईक आहे, एम टी लवर. आपल्याला आपण एम टी लवर असं काय ना, आपल्या सगळ्या गाड्या एकसारख्या आहेत. माझी ॲक्सेसही मला एकसारखी आणि मी त्या ॲक्सेसवरतीही मोटो ब्लॉग करू शकतो. तर बघूया आजचा ब्लॉग कसा होतोय काय. आता आपल्याला आता मी तुम्हाला दाखवतो मी काही गोष्टी, जसं मी प्रयत्न एक छोटासा, तयारी कशी काय केली काही गोष्टींची. तर तिथून मग आपण सगळे गोळा करून केतन ॲक्च्युली त्याच्या ऑफिसमध्ये घेऊन गेला गाडी, म्हणजे ऑफिसला गाडी कलेक्ट करायची आहे, नंतर मग आपण निघणार आहोत. आता वाजले तर I think दोन वाजलेत. थोडासा टाईम तर लागेल, कारण की थोडी गाडी बिडी वॉश करायची म्हणा किंवा कसं काय विषय काय कसं काय होतंय, let see. आता मी तुम्हाला वस्तू दाखवतो, म्हणजे माझं काय प्रिपरेशन आहे. थोडंसं आपण पण चेंजेस करायला पाहिजे ना, म्हणजे थोडंसं बाकीच्यांसारखं असं शिकून, बाकीच्यांचं बघून नाही पण बाकीच्यांकडून काही गोष्टी शिकून म्हणा किंवा, तर एक छोटासा प्रयत्न बघा तुम्ही.
तर मंडळी आपली ही बॅग, या बॅगेत आपले सगळे कपडे म्हणा, शूज, फॉर्मल शूज ते सगळे आहेत. हा आपला केतनचा हेल्मेट, त्याला आपण माउंट लावला आहे का आता आपल्याला गोप्रो लावायचा म्हणून. हा आपला गो अरे निघाला बाई. हा आपला GoPro, GoPro ten, headphone must necessary माझ्यासाठी तरी ॲटलिस्ट. वॉच, ही आपली नेहमीची बॅग जी आपण त्याच्यामध्ये वॉलेट म्हणा किंवा छोट्या मोठ्या वस्तू असतात. आणि आपला हा ब्लॅकवाला आतला कपडा जो आपण घालणार असा. तर छोटासा प्रयत्न तुम्हाला दाखवण्याचा. आतमध्ये सगळं मी भरले त्यामुळे सगळं दाखवत बसलो नाही, त्याला खूप तामझाम करायला लागेल. तर आता आपण निघूया. पहिला केतनला भेटतो, केतनकडून गाडी घेतो आणि नंतर आपला पुढचा प्रवास चालू होईल. कंटिन्यू करा ब्लॉग.
हवा हे करा हवा.
तर फायनली आपण गाडी मंडळी घेतली आणि आपल्या भावाने लास्ट ब्लॉग भावाने एडिट केलेला.
माझा भाव.
तर दोघांना पण बाय बोलूया. केतनचं तोंड किती ठेवायचे?
हवा चेक करा तुम्ही. तो ठेवेल त्याच्या हिशोबाने. हवा तर आहे पण तरी पण.
ठीक आहे, गाडी घेऊन जातो पण केतनचा जीव थोडा खालीवर होतोय. काय केलं केतनची उदास आहे.
उद्या परवा उद्या रात्री भेटेल.
<laughs> तर मंडळी आपण थोडं गाडी वॉश करायला आलो. केतनकडून गाडी घेतली, तिकडून आपण डायरेक्ट आता सांताक्रूजला आपल्या मेकॅनिकच्या बाजूला एक वॉशिंग सेंटर आहे, तिकडे वॉश करायला आलो. मग गाडी पटपट पटपट वॉश करायची आणि मग निघायचं. I think आता वाजलेत काहीतरी साडेतीन, अर्धा तास तरी जायलाच थोडा, अर्धा तासानंतर निघायचं. बघूया मग कुठे कसं पेट्रोल भरायला एकदा फक्त होल्ड घ्यायला. तर मंडळी फायनली आपल्या गाडीला वॉश करायला घेतलं. आता पद्धतशीर वॉश करून आपण राईडला निघू. गाईज गाडी वॉश करताना बघणं वेगळंच सुख आहे आणि गाडी वॉश करून झाल्यावर तर एकदम स्वर्गच भाई. भलेही केतनची गाडी असो का ना, पण शेवटी आपापल्या गाड्यांबद्दल फिलिंग्स आपल्याला अटॅच असतात आणि मुलांचं वेगळंच क्रेज असतं बाईकबद्दल, त्यामुळे शब्दात नाही सांगता येत त्या गोष्टी. तर फायनली मंडळी आपली जर्नी स्टार्ट झाली. आपण आता निघालो आहे. आपला हा कालिन्याचा ब्रिज आहे जो नवीन झालेला आहे, राईट साईडचा तिकडून येण्यासाठी झाला आहे, जो पार्ल्याला उतरला आहे. खूप बरा पडतो ॲक्च्युली हा ब्रिज. आणि बघूया आजची जर्नी कशी होते, कसं काय मजा येईल. मला तरी राईड करायला तरी मजा येईल. Let's see.
तर फायनली म्हणजे आपण आता वाशी ब्रिज पकडतोय. हा राईट साईडचा जुना ब्रिज आहे आणि हा जो लेफ्ट साईडचा मी ज्या ब्रिजने चाललोय तो नवीन ब्रिज आहे. खूप चांगला बांधला ॲक्च्युली, खूप बरं पडतं, ट्रॅफिक बिफिक थोडं कमी झालं आहे. पुढे पण टोल नाकाचे ते खूप एक्सपांड केलं आहे. इज्जत आहे, इज्जत आहे. मंडळी आपण गोप्रोची थोडीशी सेटिंग बदलले, थोडं वाईड अँगलमध्ये घेतलं आहे. आता व्ह्यू एकदम प्रॉपर आहे. समोर मामा उभे आहेत, मामांना फुल इज्जत. मामा त्यामुळे जाऊ शकत नाही आणि सिग्नल सुटल्यामुळे तर जाऊच शकत नाही. मंडळी इथे साईडने बघा रायडर्स, सगळे रायडर्स आले. रायडर्स लोकांना इज्जत आहे भावांना. आपण पण एक दिवस असंच जाऊ. Let's see. पाऊस खूप पडलाय, पावसामुळे एवढं सगळं चिखल बिकल झालं. हा जे एन पी टीचा रस्ता ॲक्च्युली, पण पूर्ण वाट लावली, धुतलेल्या गाडीची पूर्ण वाट लागली. आज आपण आता विठ्ठल कामतला थांबलोय आणि गाडीची अवस्था बघू शकतो यार, उगाच धुतली गाडी असं मला वाटतंय. पूर्ण माती माती झाली आहे. तर ओला कपड्याने जरा पुसून घ्यायला पाहिजे. चला आपला आवडता बटाटावडा खायला. तर मंडळी आपण आता आपल्या नेहमीच्या स्पॉटला म्हणजे कामतला थांबलोय. आज फक्त एकच गोष्ट कमी आहे की आपला आपला पार्टनर नेहमीचा नाही आहे. इथपर्यंत यायला एवढा तर काही इश्यू वाटला नाही, फक्त जरा जे एन पी टी रोडला पाऊस आधी ॲक्च्युली पडून गेलेला, त्यामुळे थोडं हे होत होतं, म्हणजे काय बोलतात ते, पूर्ण चिखल झालेला, गाडी धुतलेली, पूर्ण वाट लागली गाडीची. पुढे होपसो नसावा. आणि एक सरप्राईज मिळालं आपल्याला. आपल्याला जाता जाता बाबांना म्हणजे हिच्या वडिलांना पण पिकअप करायचं आहे अलिबागला. तर बघूया, नेहमीचे आपले ॲक्सेस नाही आहे पण बाईकवरती होईल, त्यांच्याकडे बॅग बिग नाही आहे काय. Let's see. आता आपण ऑर्डर तर केलं आहे आणि नेहमीप्रमाणे आपला तोच फिक्स आयटम, आपला दुसरं काहीही नको इकडे आल्यावरती. तर नाश्ता करूया फटफट फटफट आणि निघूया. तर मंडळी आपण <clears throat> खायला सुरुवात पण केली. आपल्याला खाण्याच्या बाबतीत जरा पण धीर नसतो. कामतचा वडा ॲक्च्युली आम्हाला यार हा हेल्मेट आहे काय, कामतचा वडा ॲक्च्युली आम्हाला नितीनदाने दाखवलेला, पण तो पालघर, सॉरी हां पालघर त्या साईडला. पण आम्ही इथे पण टेस्ट केलं तर ठीक आहे, चांगलं आहे.
खायला. तर मंडळी आता आपण कामातला बाय बाय करूया. आपला नाश्ता करून झालेला आहे. थोडीशी गाडी खराब झालेली, तिला पण पुसली पण आहे थोडंसं वरच्या वरती. जाम जीवास लागलं यार. एवढी गाडी आपण हे केलेली, धुतलेली आणि पाऊस होता. चला आता निघूया, let's go. आपल्याला बाबांना पण घ्यायचंय. आता परत कधी कामातलं यायला मिळेल दोनला. मला थोडं फक्त इथं लाईटचं डाऊट आहे, बघूया कसं काय सीन होतं. तर फायनली मंडळी आपण उरणचं हे टोल नाका जे नेहमीच बंद असतं तिथे पोहोचलोय. बाबा आपला थोडेसेच पुढे आहेत, बघूया आपण त्यांना म्हणजे त्यांना भेट गाठू शकतो की नाही, कारण की त्यांना मी तसं बोललो आहे की तुम्ही अलिबागच्या बस स्टँडला थांबा, मी तुम तिकडेच तुम्हाला कलेक्ट करेन म्हणून. काळोखात जास्त आहे बऱ्यापैकी लाईट बाईकची, पण एवढी प्रॉपर नाही आहे. आता मला माहीत नाही की व्ह्यू कसा दिसतोय तुम्हाला पण, पण मला तरी थोडंफार थोडंफारच दिसतंय, त्यामुळे हिला फॉग लाईट लावून घेणं गरजेचं आहे बाई. तुम्हाला प पवन ड्रायफ्रुट्स म्हणून एक दुकान असेल बघा, पवन पवन ड्रायफ्रूट. हे बघा, हे बघा इकडे इकडे, हे बघा, हे बघा समोर बघा. भेटले बाई, भेटले फायनली, फायनली बाबा भेटले.
युटर्न घेतलात का इकडे?
मी इथंच मारला युटर्न आणि म्हटलं असं जायला मिळेल ना आपल्याला.
नाही, इथून लेफ्टने गेलो असतो आपण. ठीक आहे. आहे काय ठेवायला देखील तर बॅगेत?
डिक्की बिक्की नाही, तुम्हाला हातात पकडायला लागेल. पकडाल ना?
ठीक आहे, हा पकडतो मग आता.
फक्त ही बॅग लावाल जरा, मग तुम्हाला बसायला पण मिळेल.
हा हा बॅग लावतो.
तर फायनली मंडळी आपण बाबांना अलिबागवरून घेतलं. त्यानंतर मी जास्त शूट केलं नाही कारण की बाबा होते सोबत मा पाठीमागे. आता आपण आपल्या स्पॉटला म्हणजे हिच्या गावी पोचलो आहे. तर राईड खूप चांगली झाली. बाबा मागे कसे बसलेले कम्फर्टेबल आहेत I don't know, पण आहे राईड मला तरी थोडी कम्फर्टेबल वाटली. आता बघूया हळदीची काय तयारी आहे, कसं काय काय विषय आहे तो. तर फायनली मंडळी आपण हळदीच्या घरात पोचलोय. हे दीपाचं घर आहे आणि इकडे आता नाचायची त्या साईडला सगळी सोय केलेली आहे. तर मंडळी आपलं जेवण बिवण झालेलं आहे, साडू आपल्या सोबत आहेत आणि आता आपण चाललोय नाचायला. येस, आपल्याला कोणी घेतलं तर आपण नाचणार आहोत, नाहीतर आपण नाच.
तर मंडळी आता आपण हळदीचं सगळं डान्स बीन्स झालेला आहे आपला आणि आपण आता झोपायला आलो आहे. उद्या लग्न आहे, लग्न झालं की ताबडतोब लगेच मुंबईला निघायचं आहे. तर व्लॉग हा उद्या उद्याही कंटिन्यू होईल, तुम्ही बघा. लग्नामध्ये बघा कसं काय लग्न म्हणजे होतं, कुठलं गाव आहे काय ते मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. जाण्या येण्यापासूनची पूर्ण जर्नी, म्हणजे लग्नाला जाण्यापासून तिकडून परत मुंबईला जाण्याची. तर व्लॉग कंटिन्यू करा, तोपर्यंत गुड नाईट, शुभरात्री. तर मंडळी दुसऱ्या दिवसाला सुरुवात झाली आपल्या. आता आपण लग्नाला व्लॉग रे व्लॉग बनवत <laughs> दर्शन भाऊ. तर आपण दुसऱ्या दिवसाला आपला सुरुवात झाली आणि आपण आता लग्नाला जाणार आहोत. काही मंडळी आपल्या इथे जेवते, काही तयार होऊन आले. अर्धा पाऊण तास लागेल ना इथून जायला? हो. तर मंडळी आपण आता फेटे बिटे बांधून निघालोय जिथे ती लग्न आहे त्या गावी जायला. बाकीचे मंडळी पुढे गेले, आपण मागून चाललोय. माझ्याबरोबर सूर्य आहे, त्यालाच मी शूट करायला सांगितलं, कारण की मी आज हेल्मेट घातला नाही, त्यामुळे शूट करता येणार नाही. म्हटलं त्याला बोललो तू शूट कर, नंतर मी मागून व्हॉइस ओव्हर देईन. आणि ही मगाचपासून जो तुम्ही हा बीच बघता हा काशीदचा बीच आहे. एकदम म्हणजे अगदी साफसुथरा. येताना जर वेळ मिळाला तर थांबू कदाचित, नाहीतर नाही, नाहीतर नेक्स्ट टाईम कधीतरी फिरायला या साईडला येऊ, कारण की मुरुड हा सगळा फिरणं बाकी आहे. बघूया कसं काय विषय होतोय तो. तर मंडळी फायनली आम्ही जिथे लग्न होणार आहे त्या ठिकाणी, गावाचं नाव काय?
सर्वे.
सर्वे. सर्वे गावी पोचलोय. सूरज आपल्याबरोबर, सूर्या पण आपल्याबरोबर, कॅमेरामॅन आपला आपला कॅमेरामॅन आला ना, त्यामुळे दुसरा पकडून ठेवलाय. तर आता लग्नाच्या विधी सुरू होती थोड्या वेळाने, बारा वाजले, साडेबाराचा मुहूर्त आहे आणि बघूया कसं काय होतंय. व्हिडिओ क्वालिटी चांगली येते ना याच्यात?
बोलवत होता.
हा.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मयूरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणिं थेऊरं लेण्यान्द्रौ गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितो गणपती कुर्याक्षदा मंगलं शुभमंगल सावधान.
तदेव तदेव लग्नं सुदीं तदेव ताराबलचंद्रबलं तदेवं विद्याबलदैवबलं तदेव लक्ष्मीपदे तेजा स्मरामि शुभमंगलम्.
सावधान. मगाशी दिलेले अक्षता आहेत त्या वधूवरांकडे उडवायचे. वधूवरांकडनं इष्टदेवतेचे, कुलदेवतेचे, ग्रामदेवतेचे चिंतन सुमुहूर्त सावधान. लक्ष्मी नारायण चिंतन सुलग्न सावधान. ब्रह्मा सावित्री चिंतन सुलग्न सावधान. उमा महेश्वर चिंतन सुलग्न सावधान. जय घंटा शब्द प्रमाण सुलग्न सावधान. अति समीप सावधान. अति सुलग्न सावधान. सुलग्न सावधान.
हा घे घे, तू चालू ठेव. तर फायनली म्हणजे आपण जेवायला बसलोय. बाकी सगळे पण, बाबा पण समोर बसलेत, बाकी सगळे बसलेत आणि हे दोघं जण पण इकडे बसलेत. तर जेवून घेऊया पहिला.
तर मंडळी फायनली लग्न झालेलं आहे आणि आपण परतीच्या प्रवासाला निघालो आहे. आता पहिलं घरी जायचं आहे, चेंज करायचं आहे, थोडा वेळ आराम करू अर्धा एक तास आणि चेंज करू आणि फटफट फटफट निघू, कारण की आता संध्याकाळ होत आले, ऑलरेडी तीन साडेतीन वाजले. चार वाजे साडेचार पाच वाजेपर्यंत निघालो तरी मी पोचेन आरामात दहा एक वाजेपर्यंत.
पोयनाड पोयनाड पेजारी पोयनाड वडखलपर्यंत ट्रॅफिक असते संध्याकाळची. काय आहे ते सर्व घेतला ना मोबाईल वगैरे, घड्याळ बिड्याळ काय?
घेतलं.
ठीक आहे ना, काय झालं तर आणून मग.
राहिलं तर तुम्ही आणा. चला बाय. चल बाय.
एमटी आलेली काय? चला भेटू.
केतनची बारक्याची आहे.
हा हा, याची काय नाव, केतनची.
केतनची.
मस्त वाटते.
चल
चला भेटू. हा, बाय.
हा. तर मंडळी फायनली आपण परतीच्या प्रवासाला निघालोय आणि हा रेवदंड्याचा ब्रिज तुम्ही बघू शकता, व्ह्यू दोन्ही साईडला. मजा आली, दोन दिवस थोडं काहीतरी चेंज मिळाला. आता स थोडं थोडं हळूहळू काळोख व्हायला सुरुवात झाली, कारण की आता हिवाळा चालू आहे, त्यामुळे लवकर काळोख होतो, त्यात काय प्रश्न नाही आहे. बघूया आता पुढचा प्रवास कसा असेल, थोडं हेक्टिक असेल, कारण की आज थोडं दमलो आहे, रात्री पण थोडं लेट झोपलो आहे आणि सोबत पण कोण नाही, एकटाच आहे. बघूया कसं काय प्रवास होतोय तो. तर मंडळी आपण फायनली पनवेलमध्ये पोहोचलो. आपण जे एन पी टीच्या रस्त्याला आहोत. हा माझा एव्हरी टाईम फेवरेट रस्ता आहे जे एन पी टीचा. इथे गाडी चालवायला मजा येते, कारण की खड्डे नाही काय नाही, एक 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 काय बोलतात ना, एक स्टेबलमध्ये आपण गाडी चालवू शकतो, त्यामुळे थोडी मजा येते. दोन दिवस थोडं बरं वाटलं, थोडं वेगळं चेंज, आणि ब्लॉग पण करता आला, त्याचा पण एक आनंद आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले सबस्क्रायबर वाढले पाहिजे. अमित दादाला आणि शर्वी वहिनीला वन्स अगेन कॉंग्रॅच्युलेशन्स. एवढं बोलून मी ब्लॉगचा एंड करतो. असेच ब्लॉग येत राहतील आणि तुम्ही बघत राहा.